नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, jopul, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. हवामानाचा यूट्यूबला आपण व्हिडिओ काल तर दिला, त्यानुसार मी त्याच्यात मेन्शन केलं होतं की त्र्यंबकेश्वर, घोटी, इगतपुरी, पेठ, सुरगाणा आणि या दिंडोरीचा परिसर आणि नाशिकचा परिसर या ठिकाणी पाऊस सक्रिय होण्याची शक्यता आहे. तर बघा, आणि मी हे पण मेन्शन केलं होतं की धरण क्षेत्रात पाऊस होईल आणि धरण क्षेत्रात पाऊस होईल हे सांगितलं होतं की त्याच्यामध्ये धरणाच्या पातळीत वाढ होण्यास सुरुवात होईल. तर त्यानुसार कालपासून पाऊस सुरू झाला आहे त्या भागामध्ये. तर आज देखील, आज 30 तारीख, आज देखील अगदी चांदवडपर्यंत पावसाच्या इंटेन्सिटी म्हणजे पश्चिम बाजूने तर पाऊस चालू होते, पावसाचे स्पेल येऊ राहिले आज. आणि सकाळपासूनच इगतपुरी भागात पाऊस पुन्हा एकदा आज सक्रिय झाला होता. तर त्या पद्धतीनं कशा प्रकारचा पाऊस असेल, आज कुठलेही ॲनिमेशन आपण त्या ठिकाणी सेंड करणार नाही, फक्त पावसाची इंटेन्सिटी सांगतो तुम्हाला. बघा, आज 30 तारीख, आज देखील नाशिक जिल्ह्यात फक्त पूर्व भाग जर सोडला तर पश्चिम बाजूने पावसाचे स्पेल येत राहतील. आणि हा खूप महत्त्वाचा पाणी असा झाला आहे, कारण मका, सोयाबीन आणि इतर पिकं जे काही जे लोकांनी पेरले होते ते त्याला उपयुक्त असा पाणी हा आज सुरू झाला आहे. तर जो नाशिक जिल्ह्याचा जो काही सातपुडा पर्वत रांगा आहे, ह्या डोंगर रांगा, ह्या डोंगर रांगाला सारखा पाऊस त्या ठिकाणी हा रिपरिप पाऊस ज्याला आपण म्हणतो तो हलका पाऊस सारखा चालू आहे त्या ठिकाणी. आणि पावसाचे स्पेल हे मध्य नाशिक जिल्ह्यापर्यंत येत आहे आता सध्या, जर तसं विचार केला तर. फक्त पूर्व भागात अजून ते जाईना. येवल्याच्या भागात देखील मला आता कॉल आला तर त्यांनी सांगितलं की भाऊ चांगल्या प्रकारचा पाऊस या ठिकाणी झाला. तर बघा, आता उद्या देखील अशा स्वरूपाचा पाणी सक्रिय असेल, पण थोडी इंटेन्सिटी कमी असेल. मात्र लक्षात घ्या मी काय सांगतो, 2 तारखेला, 2 जूनला नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागात परत हा असा पाऊस, मान्सून पाऊस सक्रिय होईल. आणि हा मान्सून पाऊस हा बऱ्याच ठिकाणी सक्रिय राहील. 2 तारखेला इंटेन्सिटी वाढताना दिसते पावसामध्ये, त्याच्यामुळे तो बऱ्याच भागात सक्रिय राहील आणि 3 तारखेनंतर परत पाऊस कमी होईल. तर एकंदर आपला कालचा जो व्हिडिओ आहे तोच तुम्ही पुढे कंटिन्यू ठेवा. फक्त तो बदल झाला, मी जो सांगितलं होतं की पुणेगावचा जो भाग आहे, पांडाण्याचा भाग आहे, पश्चिम भाग आहे, या भागात सक्रिय होईल. त्याच्यानंतर उद्या 5 तारखे 2 तारखेला सिन्नरच्या भागात देखील सक्रिय होईल आणि पूर्ण सर्व जिल्ह्यातच थोडीशी इंटेन्सिटी 2 तारखेला वाढताना आपल्याला दिसते त्या ठिकाणी. आणि हा पावसाची श्रेणी अवकाळी वळीव सर्व बंद झाले, एकदा बाष्प यायला लागलं की नंतर मग अशा स्वरूपाचे पाणी आपल्याकडे सुरू होतात. साधारण जुलै महिन्यामध्ये खंड तर नाही आपल्याकडे, पण पावसाची प्रमाण थोडी इंटेन्सिटी सुरुवातीला कमी दिसेल, पण नंतर ती जसं जसं महिना पुढे सरकेल तसं तसं ती इंटेन्सिटी या ठिकाणी वाढत जाणार आहे आपल्याला. आणि बघा, साधारणपणे पाऊस हा मॉडेलनुसार 7 तारखेला पुन्हा सक्रिय होताना दिसतो नाशिक जिल्ह्यामध्ये. चांगल्या प्रकारचा जोरदार पाऊस 7 तारखेला सक्रिय होताना दिसतोय. त्याच्यानंतर ज्यांना कोणाला टोमॅटोला बेड पाडायचे त्या लोकांनी आता ह्या मधल्या काळात पाडून घेऊ शकता. त्याच्यानंतर 9 आणि 10, 8, 9, 10 तारखेला देखील परत एकदा पाऊस चांगल्या प्रकारे सक्रिय होताना दिसतोय. म्हणजे एकंदर मी जे बोललो काल परवाच्या व्हिडिओमध्ये की आपल्याकडे पूर्ण पाऊस उघड देणार नाही, आधीच सांगितले सर्वांना की अनेक लोकांनी सांगितले की उघड होईल, पण उघड पावसाची उघड नसणार आहे. मध्यम स्वरूपाचा, हलक्या स्वरूपाचा का होईना पाऊस हा येत राहणार आहे. फक्त काय होतं, जेव्हा हा मुंबईचा पाऊस नैऋत्य मोसमी पाऊस येतो तर हा नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागात कमी जातो, त्याच्यामुळं त्या भागात थोडासा नांदगावच्या एरियामध्ये थोडासा पाऊस जरी कमी जातोय, कारण चांदवड मनमाड, चांदवड लासलगाव दोरोडे आणि ह्या सरळ अगदी नांदूर शिंगोटेपर्यंत स्टेट ह्या भागाच्या पूर्वेला थोडासा पाऊस कमी जातो. इकडे पण सटाण्यामध्ये देखील आज चांगल्या प्रकारची रिपरिप पाऊस अनेक शेतकऱ्यांचे कॉल आले ते चालू आहे ठिकाणी. तरी हा अंदाज सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीने कामाचं नियोजन करायचं आहे. हा थोडासा बदल झाला, एकदा पाऊस सुरू झाला, शेतकऱ्यांचे कॉल सुरू झाले, म्हणून मला हा व्हिडिओ आज द्यावा लागला. धन्यवाद.